डिअर फ्रेंड्स, शरीर संबंधित पुरुषाच्या लिंगामध्ये पुरेशी ताठरता न येणे आणि ती टिकून न राहणे या समस्येला erectile dysfunction असं म्हटलं जातं. अनेकदा ही समस्या ओळखणं गुंतागुंतीचं असतं, कारण बऱ्याच केसेसमध्ये erectile dysfunction हे मोठ्या आणि छुप्या समस्यांचं लक्षण असू शकतं. कोणत्याही वयात erectile dysfunction हे नॉर्मल समजलं जात नाही. त्याच्या जोडीला आणखीही काही समस्या असू शकतात, त्यामुळे लैंगिक क्रियांवर प्रतिबंध येऊ शकतो. लैंगिक संबंधांची इच्छा कमी होऊ शकते, त्यामुळे ऑर्गॅझम आणि वीर्यखलनातही समस्या निर्माण होऊ शकतात. ही समस्या पुरुषांसाठी खूपच त्रासदायक असू शकते. तो विषय चर्चेचा मानला जात नसल्यानं त्यावर वैद्यकीय मदत घेण्यास अनेकांना संकोच देखील वाटतो. यामुळे पुरुषांना डिप्रेशन येऊ शकतं, त्यांना समाधान मिळत नाही, असं Dr.Umesh Mundada सांगतात. पण प्रॉब्लेम असला की सोल्युशन हे असणारच. Dr.Umesh Mundada आहेत ना, यांचं हे लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे. पण प्रॉब्लेम असला की सोल्युशन हे Dr.Umesh Mundada असतात, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या 41 वर्षांपासून मार्गदर्शन करत आहेत. त्यांचं महाराष्ट्रामध्ये पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर, नगर सारख्या अनेक शहरांमध्ये सेक्स क्लिनिक आहे. तर याची जी मुख्य शाखा आहे ती छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. तर डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार इरेक्टाईल डिस्फंक्शनच्या समस्येमुळे नातेसंबंधांवर तसंच वैवाहिक जीवनावर गंभीर परिणाम होऊ शकतात. ही समस्या असलेल्या पुरुषांसाठी त्यांच्या जोडीदाराशी याबद्दल खुलेपणानं चर्चा करणं अनेकदा कठीण सुद्धा असतं. मात्र ही समस्या जितकी समजली जाते तितकी दुर्मिळ नाहीये. त्यामुळे ही समस्या असलेल्यांनी डॉक्टरांशी बोलण्याचा नक्की विचार केला पाहिजे, जेणेकरून हे लक्षणांच्या आधारे योग्य निदान करू शकतील. सोबतच असे काही खाद्यपदार्थ आहेत जे खाल्ले तर ही समस्या टाळता देखील येऊ शकते, असं Dr.Umesh Mundada आवर्जून सुचवतात. आहार संतुलित असणे तर इरेक्टाईल डिस्फंक्शनची समस्या कमी व्हायला मदत होऊ शकते. ही समस्या कमी होण्यासाठी खास करून ताजी फळं, भाज्या, कडधान्य, नट, शेंगा, ओमेगा-3 फॅटी ऍसिडची समृद्ध असलेली फॅटी मासे आदी पदार्थ आहारात तुम्ही ठेवायला पाहिजे. या अन्न पदार्थांमध्ये अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणात असतात. ती शरीराचं ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस पासून रक्षण करतात आणि इरेक्टाईल डिस्फंक्शनला प्रतिबंध करण्यास मदत करतात. मुख्य म्हणजे व्हायटमिन ई जास्त असलेले खाद्यपदार्थ खाणं या परिस्थितीत गरजेचं असतं. शेंगदाणे, बदाम, ब्रोकली, आंबा आणि गहू यामध्ये व्हायटमिन ई चे प्रमाण जास्त असते. हा घटक रक्तवाहिन्या आणि शिरा यांचं निरोगी कार्य करण्यास मदत करतो.
त्यामुळे शरीरात रक्तप्रवाह आणि रक्तभिसरण चांगले होते. परिणामी जेव्हा तुम्ही लैंगिकदृष्ट्या उत्तेजित असता तेव्हा ब्लड सर्क्युलेशन चांगल्या पद्धतीनं होण्यासाठी याची फार मदत होते. यानंतर कलिंगड हा सिटुलिनचा नैसर्गिक स्रोत आहे. हे एक फायटोन्यूट्रिएंट आहे जे तुमच्या लिंगाच्या रक्तवाहिन्यांना आराम देते. वायग्रा जसे कार्य करतं त्यासारखंच याचं कार्य आहे. कलिंगडाच्या सालीमध्ये सिटुलिनचं प्रमाण सर्वाधिक असतं, त्यामुळे तुम्ही ते कापू शकता आणि ज्यूसमध्ये मिसळू शकता. जास्तीत जास्त परिणामासाठी जास्त रसाचं सेवन करा. यानंतर झिंक टेस्टोस्टेरॉनचे उत्पादन वाढवते आणि आपल्या शरीरात शुक्राणूची गतिशीलता वाढवतं. यामुळे झिंकचं समृद्ध अन्नपदार्थ खाण्यास भरपूर फायदा होतो. त्यामुळे झिंकनं समृद्ध अन्नपदार्थ खाण्यास भरपूर फायदा होतो. तसंच असं आढळून आलेलं आहे की झिंक कमी होणे ही इरेक्टाईल डिस्फंक्शनचं मुख्य कारण असू शकतं. तसेच मधुमेह, पाचन विकार आणि मूत्रपिंड आणि यकृत समस्यांसारखे रोग देखील झिंकच्या सेवनामुळे नक्कीच कमी होऊ शकतात. दूध, चीज, सॅल्मन, कोकरू, चिकन, टर्की आणि शेंगदाणे हे झिंकचे सर्वोत्कृष्ट स्रोत आहेत. या व्यतिरिक्त इरेक्टाईल डिस्फंक्शनची समस्या दूर करण्यासाठी गडद हिरव्या भाज्या अत्यंत चांगल्या असतात. त्याचे अनेक फायदे असतात. याशिवाय या भाज्या देखील तुम्हाला ताकद देतात, त्यामुळे तुमची सेक्स ड्राईव्ह अबाधित राहण्यासाठी मदत होते. हा पदार्थाचा भाग जरी असला तरी शरीर आणि मन आरोग्यपूर्वक राखण्यासाठी शरीराचा व्यायाम ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. लठ्ठपणा, वजन कमी वाढणे या बाबतीत इरेक्टाईल डिस्फंक्शनच्या दृष्टीने जोखमीच्या असतात. अतिरिक्त बॉडी फॅटमुळे Erectile dysfunction होऊ शकतं, कारण त्यामुळे अनेक हार्मोन्सच्या कामात ढवळाढवळ ही होतेच. योग्य वजन आणि बॉडी मास इंटेक राखल्यास, वजन कमी केल्यास इरेक्टाईल डिस्फंक्शनची लक्षणं कमी होण्यास हातभार लागू शकतो, असं डॉक्टर मुंदडा सांगतात. पण खाद्यपदार्थ जरी महत्त्वाचे असले तरी डॉक्टरांकडून या समस्यावर वेळच्या वेळी उपचार घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. यासाठी तुम्ही Dr.Umesh Mundada यांचा सल्ला घेऊ शकता. Dr.Umesh Mundada हे सोमवार ते शुक्रवार छत्रपती संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये असतात, तर शनिवार रविवार पुणे मुंबईच्या क्लिनिकमध्ये असतात. त्यामुळे तुम्हाला जिथे भावेल तिथे तुम्ही डॉक्टरांशी संपर्क करू शकता किंवा अन्य मार्गांनी संपर्क साधला जातो. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.